नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्त वयात वाढ, सरकारने घेतला मोठा निर्णय, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सध्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा सरकारने केलेली नाही. अनेकदा समाज माध्यमावर अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या जात आहेत, पण या केवळ अफवा आहेत. कोणत्याही मोठ्या धोरणात्मक निर्णयाची माहिती सरकार अधिकृत परिपत्रक किंवा पत्रकार परिषदेद्वारे जाहीर करते. त्यामुळे सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा कोणताही मोठा निर्णय घेतलेला नाही. बघा तर मंडळी, सध्याचे सेवानिवृत्तीचे नियम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या भारतीय केंद्रीय आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय निश्चित आहे. केंद्रीय कर्मचारी, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. राज्य सरकारी कर्मचारी, महाराष्ट्र राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. काही विभागामध्ये जसे की प्राध्यापक किंवा डॉक्टरांसाठी हे वय 62 वर्षे किंवा त्याहून अधिक असू शकते. हे नियम अनेक वर्षापासून लागू आहेत आणि त्यात कोणताही मोठा बदल झालेला नाही. बघा तर मंडळी, सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची चर्चा का होते या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या विचारात आहेत अशा बातम्यांमध्ये तथ्य नसले तरी अशा प्रकारच्या चर्चा होण्यामागे काही महत्त्वाचे कारणे आहेत. पेन्शनचा वाढता भार, देशातील निवृत्त कर्मचाऱ्यांची संख्या वाढत आहे आणि त्यामुळे सरकारवर पेन्शनचा आर्थिक भार वाढत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यास पेन्शन देण्याची सुरुवात काही वर्षांनी पुढे ढकलली जाईल. अनुभवाचा उपयोग, सरकारी कामांमध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा असतो. निवृत्तीचे वय वाढवून सरकार अशा अनुभवी कर्मचाऱ्यांच्या ज्ञानाचा आणि कौशल्याचा अधिक काळ उपयोग करू शकतो. आर्थिक कारणे, अनेक देशांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवले आहे. भारतासारख्या विकसनशील देशातही हे धोरण आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते, असे काही तज्ज्ञांचे मत आहे. बघा तर मंडळी, या निर्णयाचे संभाव्य फायदे आणि तोटे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. समजा भविष्यात सरकारने सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा निर्णय घेतलाच तर त्याचे काही फायदे आणि तोटे असू शकतात.
फायदे बघा. अनुभवाचा फायदा. सरकारी कामामध्ये सातत्य आणि कार्यक्षमतेसाठी अनुभवी कर्मचाऱ्यांची गरज असते. सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यास त्यांचा अनुभव अधिक काळ उपयोगी पडेल. पेन्शनचा भार कमी होईल. यामुळे सरकारचा पेन्शनवरील तात्काळ खर्च काही वर्षांसाठी कमी होईल. उत्पादन क्षमता वाढेल. अनुभवी कर्मचाऱ्यांमुळे कार्यस्थळाची उत्पादन क्षमता वाढेल. आपण आता तोटे बघणार आहोत. नवीन नोकऱ्यांची कमतरता. जर निवृत्तीचे वय वाढवले तर नवीन तरुणांसाठी सरकारी नोकऱ्यांची संधी कमी होईल. कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष. काही कर्मचाऱ्यांना अधिक काळ काम करण्याची इच्छा नसते, त्यामुळे त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण होतो. सरकारी यंत्रणेत स्थिरता. काही क्षेत्रामध्ये बदलाची गती कमी होऊ शकते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. धन्यवाद.